इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात पूर्ववैमनस्यातून झालेल्या सशस्त्र हाणामारीत दोघेजण जखमी झालेत. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीकृष्ण सुकुमार मुळीक वय 38 राहणार खोतवाडी याने दिलेल्या फिर्यादीनुसार तो शिंदेमळा येथील ज्योतिराम गायकवाड यांच्या कारखान्याजवळ थांबला असताना अमन शाकीर इनामदार वय 22 व असीम युनुस जमादार वय 19 दोघे राहणार खोतवाडी हे दोघे त्या ठिकाणी आले व त्यांनी पूर्वीच्या भांडणातून श्रीकृष्ण यांच्याशी वाद सुरू केला. हा वाद विनोद पाटील व ज्योतिराम गायकवाड यांनी मध्यस्थी करत मिटवला, परंतु श्रीकृष्ण हा घरी जात असताना पुन्हा अमन व असीम यांनी रस्त्यात अडवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी अमन यांनी खिशातून धारदार शस्त्र काढत श्रीकृष्ण यांच्या पाठीवर व कमरेवर वार केल्याने ते जखमी झाले. या प्रकरणी अमन आणि असीम या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर असीम जमादार यांच्या फिर्यादीत तो आणि त्याचा चुलत भाऊ अमन इनामदार हे दोघे रात्री शतपावली करत होते. त्यावेळी दोघेजण लघुशंका करत असताना नागेश मुळीक याने असीम यास लाथ मारून खाली पाडत शिवीगाळ सुरू केली. नागेश याने मद्यप्राशन केले असताना दोघांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं व ते पळून जाऊ लागले. परंतु नागेश याने पुन्हा पाठीमागून असीम याला ढकलत खाली पाडलं व जवळील चाकूने त्याच्या पायावर तळव्यावर वार केला. त्यामध्ये असीम हा जखमी झाला. तर झटापटीत अमन हा सुद्धा किरकोळ जखमी झाला असून या प्रकरणी नागेश मुळीक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भंडारे करत आहेत.